नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या दोन डिसेंबरच्या भागामध्ये अतिशय जबरदस्त आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता सिंधू ही भयानक डाव खेळून मधूच्या तोंडातून तिच्या पापाची कबुली लाईव्ह टी व्हीवर वरून सगळ्या जगासमोर कशी आणते आणि मधू जेव्हा तिच्या पापाची कबुली स्वतःच्या तोंडाने आता सिंधूला देत असते आणि सिंधूच्या डोक्याला गन लावून आता सगळे काही आता मधू ही सिंधूला बोलत असते, मी जिवंत आहे आणि राघवला मिळवण्यासाठी हे सगळं मी काही केलं, हे सगळं आता पापाचा पाढा आता मधू ही वाचत असते. पण सगळा पापाचा पाढा वाचून झाल्यानंतर सिंधू आता मधूला म्हणते की मधू जरा वर बघ, तू जे काही बोलते ना ते लाईव्ह टी व्हीवरून सगळं काही प्रक्षेपण होऊ राहिलंय आणि सगळ्या जगाने तू जिवंत आहे हे बघितलं आणि तू काय काय केलं ते सगळं ऐकलं. तेव्हा आता लाईव्ह टी व्हीवरून सिंधूने मधूच्या सगळ्या पापाची कबुली जगासमोर मांडत आता सिंधूने मधूला आता कबूल करायला भाग पाडलेलं असतं आणि मधू जिवंत आहे हे सत्य अख्ख्या जगासमोर येऊन मधूने आत्महत्या केली आणि ते तिच्या आत्महत्याला राघव हा जबाबदार आहे असा मधूने केलेला आरोप खोटा ठरून आता सिंधू राघवला कशी निर्दोष सिद्ध करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता मधू ही आता एका पाठोपाठ एक डाव खेळत असते आणि सिंधूने राघवला लपून ठेवले तेव्हा काहीही करून राघवला समोर आणायचंच असा घाट आता मधूने घातलेला असतो. आणि इकडे आता मधूला राघवने मारले, यामुळे श्रीकांत धर्माधिकारीने आता कोर्टामध्ये केस टाकून आता श्रीकांत धर्माधिकारी आता मधू जिवंत नसल्याचे श्रीकांतने सगळ्या जगासमोर आणलेले असते. तेव्हा आता काहीही करून इकडे सिंधूने देखील राघवसुद्धा मेल्याचे सगळीकडे मोठा डाव खेळून आता समोर आणलेले असते. पण राघव जिवंत आहे हे मधूला माहीत असतं आणि मधू जिवंत आहे हे सगळ्या रत्नपारख्यांना आणि राघव सिंधूंना माहीत असतं. तेव्हा आता दोघेही एकमेकांना समोर आणण्यासाठी डावपेच खेळत असतात. एका पाठोपाठ एक डाव खेळून आता मधूने सुद्धा राघवला आता समोर आणण्यासाठी मोठमोठे डाव खेळलेले असतात. गोंधळी आता रत्नपारख्यांच्या घरी आणून राघवला शोधण्याचा आता मधूने प्रयत्न केलेला असतो, पण मधूचा एक एक डाव आता सिंधू हाणून पाडत असते. त्यानंतर आता सिंधूला किडनॅप करून सिंधूला टाइम बॉम्ब लावून आता सिंधूला बांधून ठेवत राघवला आता मधूने बरोबर तिच्या जाळ्यात अडकवलेले असते.
आणि राघवला आता सिंधूला सोडवण्यासाठी येणे भागच आहे. यासाठी आता सिंधूसमोर धर्माधिकारीला राखण ठेवलेलं असतं, पण मोठ्या हुशारीने राघवने आता सिगारेटचा धूर करून आता धर्माधिकारीच्या डोळ्यात धूळ फेकून आता राघवने सिंधूला सोडवलेलं असतं. आणि आता राघवने सिंधूला सोडून घरी आणता सिंधू काही स्वस्थ बसलेली नसते आणि ताबडतोब आता सिंधूने पुढचा प्लान तयार केलेला असतो आणि त्यासाठी आता मधूचा सा खरा चेहरा जगासमोर आणायचाच हा प्लान आता सिंधूने आखलेला असतो आणि त्यासाठी आता सिंधूने सगळ्यात भयानक प्लान केलेला असतो आणि तो प्लान सिंधू आता सगळ्या रत्नपारख्यांना सांगते. सिंधू म्हणते की हे बघा, हा प्लान तुम्हाला कदाचित आवडणार नाही काकू, पण आता ते करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी त्या प्लानमध्ये मी माझ्या मुलांना घेऊन राघवसोबत परदेशात जाणार आहे. ते ऐकताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सिंधू राजश्री काकूला म्हणते की हे बघा, तुम्ही एवढं जीवाला काही वाटून घेऊ नका, मधू ही जिवंत आहे आणि मी माझ्या नवऱ्यासोबत आणि मुलासोबत परजे परदेशात जाते हे मधूला कदापि सहन होणार नाही आणि त्यासाठी ती आम्हाला परदेशात जाऊच देणार नाही आणि आम्ही परदेशात जाऊ नये यासाठी ती आम्हाला नक्कीच किडनॅप करण्याचा प्रयत्न करेन. आम्ही परदेशात जाऊ राहिलो हे तिला जर समजले तर ती आम्हाला किडनॅप करण्यासाठी आमच्यासमोर येणारच. आणि त्याच वेळेस आता मधूचा खरा चेहरा जगासमोर आणायचा आणि हे मी शंभर टक्के खात्री सांगते, जेव्हा मधू आमच्या समोर येईल तेव्हा आता लाईव्ह टी व्हीचं प्रक्षेपण आपण आता त्यावेळेस सज्ज ठेवायचं आणि मधू आम्हाला कुठे पकडणार हे देखील आता मी ठरवलेलं आहे आणि त्यासाठी लाईव्ह प्रक्षेपणसुद्धा आता त्याचीसुद्धा आम्ही सगळी तयारी केली आहे असे आता सिंधूने सगळ्यांना सांगितलेलं असतं. ठरल्याप्रमाणे आता परदेशात जाण्यासाठी सिंधू आणि राघवने सगळी तयारी करून सगळीकडे राघव आणि सिंधू आता मुलांसोबत परदेशात जात असल्याची अफवा आणि बातमी आता अख्ख्या रत्नपारख्यांच्या शेजारी पाजारी पसरलेली असते. आणि त्याच वेळेस आता मधू ही रत्नपारख्यांच्या घरी काय काय चालते याची खडानखडा माहिती घेण्यासाठी टपून बसलेली असते. आतमध्ये काय होते, कोण कधी बाहेर जातं यासाठी आता मधूने तिचे माणसेसुद्धा पेरून ठेवलेले असतात. आणि त्यामध्ये आता सिंधू ही मुलांसोबत आणि राघवसोबत परदेशात जात असल्याचे मधूला समजते. आणि आता लगेचच आता सिंधू ही कोणत्या दिवशी जाणार हे सगळं आता मधूने माहीत करून घेतलेलं असतं आणि ठरल्याप्रमाणे आता धर्माधिकारी सोबत मधू प्लान करते लगेचच मधू आता धर्माधिकारीला म्हणते की मामा, आता या सिंधूला मी काही सोडणार नाही आणि आता ही परदेशात जायला तर निघालेलीच आहे, तेव्हा आता राघव आणि मुलांसोबत सिंधूला किडनॅप करायचे, रंगेहात पकडायचं आणि त्यावेळेस आपल्यासोबत खूप गुंड असतील आणि आपल्या तावडीतून आता तो राघव आणि ती सिंधू काही सुटली नाही पाहिजे. काहीही करून मला त्या राघवला जगासमोर आणायचंच. आणि आता इकडे ठरल्याप्रमाणे सिंधूने काकू, राजश्री, ऋतुजा सगळ्यांना व्यवस्थित प्लान सांगून ठेवलेला असतो आणि दोघेही आता ठरल्याप्रमाणे आता परदेशात जाण्यासाठी आता निघालेले असतात. आणि आता रस्त्याने आता काकू, राजश्री सगळंजण राघवला वाटं लावण्यासाठी आता समोर आलेले असतात आणि रस्त्यात सगळेजण आता राघवला बाय बाय करत असतात, सिंधूला बाय बाय करत असतात. आणि त्याच वेळेस मात्र श्रीकांत धर्माधिकारी आणि मधू त्यांच्या गाडीमधून तिथे येतात आणि आता लगेचच गुंड देखील गुंडांनी देखील आता राघव सिंधूच्या गाडीला घेरलेले असते. आणि त्याच वेळेस आता दोन गुंडांसोबत मधू आता तिची पिस्तूल घेऊन आता सिंधू समोर येते आणि सिंधूच्या डोक्याला आता मधूने पिस्तूल लावलेली असते. आणि आता लगेचच मधू ही सिंधू समोर येत म्हणते की कुठे निघालीस, तुला काय वाटलं? म्हणते की सिंधू, तुला काय वाटलं एवढ्या सहजासहजी मी तुला परदेशात जाऊ देईल? राघवला माझ्या खुनाच्या आरोपाखाली मी संपवलंय आणि तुला एवढं सहजासहजी कशी जाऊ देईल सिंधू मी, असे म्हणत आता मी तुला देखील संपवणार असे आता गन म्हणजे बंदूक आता सिंधूच्या डोक्याला लावून मधूने म्हटलेले असते. तेव्हा आता मधू ही तिच्या बंदुकीतून आता सिंधूच्या डोक्यात गोळी सोडणार. एवढ्यात आता सिंधू ही मधूकडे बघत म्हणते की मधू, अगं तू काय करतेस? तर मधू म्हणते की राघवला माझ्या खुनाच्या आरोपाखा खाली मी अडकवलं आणि मी तर जिवंत आहे, पण आता मी तुला सुद्धा सोडणार नाही आणि तुला सुद्धा आता मी ढगात पाठवणार. तेव्हा आता सिंधू म्हणते की मधू, तू तुझ्याच तोंडाने सत्याची सगळी कबुली दिली, पण तू जरा वर बघ ना. आणि आता मधू तुझ्या पापाचा घडा आता भरणार आहे आणि तू आता जे काही बोलले ना त्याचं लाईव्ह टेलिकास्ट झालंय मधू. आणि आता लगेचच मधू ही वर बघते तर आता लाईव्ह आता मधूचे सगळे बोलणे लाईव्ह टी व्हीवरून आता टेलिकास्ट करून सिंधूने मधूला सगळ्यात मोठा धक्का दिलेला असतो. आणि आता लगेचच मधू ही सिंधूकडे बघते आणि त्याच वेळेस आता मधू ही वर बघत असताना सिंधू ही मधूच्या हातातील पिस्तूल घेऊन मधूचा हात पिरगळवते आणि त्याच वेळेस आता मधू ओरडत म्हणते की सोड माझा हात सोड. तर त्याच वेळेस राघव हा मधूला धरतो आणि आता दोघेही ब पिस्तूल ओढत आता झटापट करू लागतात. राघव सुद्धा आता पिस्तूल घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि आता राघव सिंधू मधूच्या ताब्यातून पिस्तूल घेऊन मधूला सगळ्या जगासमोर कशी आणते आणि सिंधू आता पुन्हा कशी राघवची होते, स्वतःच्या तोंडाने मधूला आता सगळ्या पापाचा पाढा वाचून कबुली द्यायला लावत हुशार सिंधू आता राघव सोबत पुन्हा वेणुसावीसोबत कसे चौकोनी कुटुंबासोबत एकत्र येते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.